नमस्कार, आपण पाहत आहात SP India news. मी रजनी प्रतिनिधी. आजच्या घडामोडी पुढीलप्रमाणे.
SP dance sports club व भारतीय युवा विकास प्रतिष्ठान आयोजित उन्हाळी शिबिर समर कॅम्प 2024. प्रवेशाकरिता संपर्क मोबाईल नंबर 9890869814.
विश्वशांती सेनाच्या वतीने भव्य दिव्य असा जागतिक महिला दिन उत्सव साजरा करण्यात आला. दिनांक 13/3/2024 रोजी जागतिक महिला दिन उत्सव साजरा करण्यात येत असताना संघटनेतील सर्व पदाधिकारी आवर्जून उपस्थित होते. या शुभप्रसंगी विश्वशांती सेनेचे सर्व पदाधिकारी, जास्त करून महिला पदाधिकारी मेळाव्यास मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. हा कार्यक्रम इम्पेरियल हॉल, गुरुनानक चौक येथे आयोजित करण्यात आला होता. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून संस्थापक अध्यक्ष रमेशजी शिकरे, प्रदेश अध्यक्ष राजेंद्र चव्हाण, समाज सेवक रवी कांबळे सर, प्रसारमाध्यम तसेच SP चॅनेलचे प्रमुख इसुफ पिरजादे सर, प्रमोद साखरे, ॲडव्होकेट मलपेद्दी मॅडम, विष्णू शिवशरण, तसेच यंदाचा युवती आणि रणरागिणी पुरस्कार किरण माशाळकर, योग टीचर समृद्धी पाटील मॅडम यांना देण्यात आला. तसेच नवरत्न यांना पुरस्कार जाहीर करण्यात आले होते. प्रियंका भोसले, संगीता कोळी, सुनंदा शेंडगे, सौ अनुपमा हुलगेरी, सौ सुमन बनसोडे, सौ रीटा प्रसाद, सौ अनिता कांबळे याने माधुरी डहाळे मॅडम, रीटा प्रसाद मॅडम यांनाही पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच याचबरोबर मुंबईहून खास या कार्यक्रमाप्रसंगी आलेले माननीय धूत मॅडम, हिलिंग आणि योगा टीचर यांनाही या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. अशाच पद्धतीने सौभाग्यवती म्हणून सौ दिवटे मॅडम, सौ मुमताज तांबोळी मॅडम, माननीय सौ फरहीन पठाण मॅडम यांना सौभाग्यवती असा पुरस्कार विश्वशांती सेना संघटनेच्या वतीने यंदा जाहीर करण्यात आलेले आहे. धन्यवाद.